भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
बरोबर. भारताच्या उत्तरेस कोणता पर्वत आहे?
हिमालय पर्वत.
बरोबर. कुत्रा चावल्यास कोणता रोग होतो?
रेबीज.
बरोबर. भारताची राजधानी कोणती?
दिल्ली.
छान. भारताच्या राष्ट्रध्वजाचे नाव काय?
तिरंगा.
छान. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते?
कमळ.
छान. भारताचा पहिला मोगल सम्राट कोण?
बाबर.
छान. भारताची पहिला महिला I P S अधिकारी कोण?
अ, किरण बेबी.
बेदी.
बे, किरण बेदी.
ओके. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
मोर नाही, वाघ.